भारतातील सर्वात लोकप्रिय सिरीजपैकी एक असलेल्या पंचायतचा चौथा सीझन लवकरच अमेझॉन प्राईम व्हिडिओवर येत आहे. शोच्या शेवटच्या सीझननंतर निर्मात्यांनी लवकरच सीझन फोर आणण्याचं आश्वासन दिलं होतं. आता त्याचा टीझर रिलीज झाला आहे. फुलेरा गावात दहशत पसरवणारा आणि आमदाराशी चांगली मैत्री असणारा भूषण उर्फ Banarkas ने आता थेट प्रधानजींशी लढण्याचा निर्णय घेतलाय. म्हणूनच तो प्रधानजींविरुद्ध निवडणुकीत उभे राहिला आहे. आता या दोघांमध्ये मोठी लढाई होणार आहे, जी निर्मात्यांनी टीझरद्वारे प्रेक्षकांना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. टीझरमध्ये असे म्हटलं आहे की भारत हा जगातील सर्वात मोठ्या लोकशाही देशांपैकी एक आहे. याचा एक छोटासा भाग म्हणजे फुलेरा गाव, जिथे निवडणूक लढाई होणार आहे. निवडणूक जिंकण्यासाठी प्रधानजी आणि त्यांचे सहकारी शक्य तितके सर्व मार्ग वापरणार आहेत. म्हणून Banarkas आणि त्याच्या सहकाऱ्यांनी आमदाराला त्याच्या तावडीत अडकवले आहे. एकीकडे प्रधानजी आणि मंजू देवी संपूर्ण गावात भोपळ्यांचे वाटप करत आहे, तर दुसरीकडे त्यांनी Banarkas आणि क्रांती देवींना निवडणुकीच्या वेळी भेटण्यास सांगितले आहे. आता काय होते हे चौथ्या सीझनमध्ये लवकरच कळणार आहे. या एक मिनिटाच्या टीझरमध्ये तुम्हाला निवडणुकीची झलक तसेच काही साईड स्टोरीजही बघायला मिळणार आहे. सचिवजी आणि रिंकी यांच्यातील प्रेम फुलताना दिसते. अशा परिस्थितीत दोघेही एकमेकांशी प्रेमसंबंध जोडताना, डोळ्यांचा संपर्क साधताना आणि चोरून एकमेकांकडे पाहताना दिसतील. गेल्या हंगामात आमदारांनी सचिन आणि प्रधान यांना खूप त्रास दिला होता. टीझरमध्ये त्याला Banarkas आणि विनोद सोबत पाहून हे स्पष्ट होते की तो अजूनही सचिवजींना सोडणार नाही. यावेळी डी एम मॅडम आणि खासदारही काहीतरी करतील असं टीझरमध्ये दिसून येते.
Subscribe to One India and never miss an update.